करता काम?
शेती. हा, 1.5 एकर.
शेती किती आहे शेती? 1.5 एकर. काय लावलं?
काय नाही, माळाची आहे, तूर आहे.
अच्छा, तूर आहे. निघाली का तूर?
नाही, आणि फुलात आहे, फुलात आहे, फुलात.
हा, फुलात आहे.
हा, खर्च 5-6 हजार आला.
किती खर्च आला? 5-6 हजार आला. मग आता कधी काढणार तूर?
आता काढा आल्यावर.
काढायला आल्यावर.
हा,
कधी येते काढायला? आता किती, आता डिसेंबर आला की एक महिना अजून आहे, एक महिना आहे अजून.
एक महिना लागतो एक.
मग आता काय, कुठलं सरकार येणार असं वाटतंय?
भाजप.
भाजपचं सरकार.
हा, ती चांगलं सरकार आहे.
कसं काय? चांगलं सरकार आहे.
हा, चांगलं आहे.
कशामुळं? हा हा हा, तुम्हाला दिलं का?
खर्च पाणी, लाडक्या बहिणीला पगारी, पुन्हा आम्हाला पगारी. मग महिन्याला येते तर 1,500.
काय काय दिलं? 1,500 तुम्हाला पण येतात का?
हा
मग घरी 1,500 महिलेला आणि तुम्हाला पण.
हा, ती योजना
तुम्हाला कुठल्या योजनेत ना? ते 2,000 असतील ना?
ती दुसरी 65.
कुठली हो? अच्छा, 65 वर्षाची.
हा, 65.
अच्छा, वयोश्री.
हा हा,
वयोश्री मधनं कसं रजिस्ट्रेशन केलं का मग त्याचं?
नाही नाही, आपलं ते हे केलं, ऑनलाईन केलेलं.
ऑनलाईन केलं तेच ना, रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलं, त्याचे मिळतात.
हा, मी ते
म्हणजे पीएम किसानचे 2,000 रुपये, वयोश्रीचे 1,500 रुपये, लाडक्या महिन्याचे 1,500 रुपये, सगळा खर्च संपून गेला.
हा हा ते हा, दिवाळी उगा आईट बाज केली उगा.
एक नंबर. बाबांची दिवाळी चांगली गेली, हरकत नाही.
हा, कापड सुद्धा ही लाडक्या बहिणीची जायचे.
होय ना? हा, वा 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 वा. लाडक्या बहिणींचे कपडे बघा. एकनाथ शिंदे म्हटले होते की लाडक्या बहिणींना पैसे दिल्यामुळं प्रत्येकाच्या घरातली दिवाळी गोड झाली. ते आनंदाचा शिधा पण दिला की, आहे की नाही?
हो हो, दिला की. पुन्हा रेशन येतं आणि फुकट.
रेशन येते आणखीन फुकट.
हा.
हा, आता.